सर्वात अगोदर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. वा, मस्तच. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण तिळगुळची मऊसूत अशी वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण तिळाची मऊसूत अशी वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी हे गावरान तीळ घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. हे गावरान तीळ मी दीड वाटी घेतलेले आहे. अर्धी वाटी शेंगादाणे घेतलेले आहेत आणि बरोबर 2 वाटी गूळ घेतलेला आहे. हे सर्व मिळून 2 वाटी होणार आहे. तर गूळ देखील आपल्याला 2 वाटीच वापरायचा आहे आणि विलायचीची पूड आपण करून घालणार आहोत. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण हे 1.5 वाटी तीळ घालून घेऊया आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे तीळ खमंग असे छान भाजून घ्यायचे आहेत. गावरान तीळ असल्यामुळे तिळाची वडी खूप चवदार लागते. बारीक गॅसवरतीच आपल्याला तीळ छान असे भाजायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही. हे सतत हलवत राहायचं, त्यामुळे आपले तीळ छान असे भाजले जातात सर्वत्र. हे पहा, आपले तीळ आता आतपर्यंत छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. यातीलच थोडे तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, ते आपल्याला नंतर वापरायचे आहे. थोडेसे तीळ यातले काढून घेते आणि हे सर्व तीळ आता एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवते. आता हे तीळ थंड करायला ठेवलेले आहेत. आता इथे हे शेंगादाणे घेतलेले आहेत, ते घालून घेऊयात आपण. अर्धी वाटी शेंगादाणे घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. ते देखील आपल्याला या कढईमध्ये छान असे व्यवस्थित मीडियम गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे आतपर्यंत आपले शेंगादाणे छान असे भाजले जातात. हे पहा, आता आपले शेंगादाणे देखील आतपर्यंत छान असे भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे शेंगादाणे देखील एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया. हे आता तीळ आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झालेले आहेत पूर्ण तीळ आपले. त्याचबरोबर याच्यामध्ये हे शेंगादाणे आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत, ते देखील मी यामध्ये घालून घेते. आणि आता मिक्सरवरती आपण हे जाडसर असं पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत बारीक वाटून घेऊयात. खूप पण बारीक करायचं नाही.
आपलं असं जाडसर असं वाटून आपलं तयार झालेलं आहे. शेंगादाणे आणि तीळ हे दोन्हीही मिक्स करून घेऊयात. आता आपण एका ताटाला, ज्या ताटामध्ये आपण वडी सेट करणार आहोत ते एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटाला आपण तूप लावून घेऊयात. ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला वडी पटकन मिश्रण आपलं टाकता येईल यामध्ये. आता हे तूप मी सर्व ताटाला पसरून घेते व्यवस्थितपणे. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः 1 चमचाभर आपण तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपलं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण हे 2 वाट्या गूळ घालून घ्यायचा आहे. आणि बारीक गॅसवरतीच, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरतीच आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. हे असं आपल्याला सतत हलवत राहायचं आणि हे गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा. गॅस मोठा केला की मग गूळ आपला खाली करपणार, काळपट होणार. त्यासाठी आपण गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि आपला गूळ छान असा वितळवून घ्यायचा. आता इथे अगदी एकच चमचा भरून मी पाणी घालणार आहे, ज्यामुळे आपला गूळ व्यवस्थित असा मेल्ट होईल. गुळाचे खडे वगैरे काही राहणार नाहीत आणि गूळ आपला छान असा वितळेल यामध्ये. हे या पद्धतीने आपण हलवत राहायचं आहे आणि गुळाचे खडे देखील मोडून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपला गूळ व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे, कुठेही याचा खडा वगैरे काही राहिलेला नाही. पाहू शकताय तुम्ही. आपल्याला इथे गूळ जास्त हे करायचा नाही, आपण पटकन लगेचच हे आपलं मिश्रण घालून घ्यायचं आहे तीळ आणि शेंगादाण्याचं. आणि त्याच्यासोबतच थोडीशी विलायचीची पावडर आहे बनवलेली ती घालून घेते मी, ज्याच्यामुळे स्वाद खूप छान लागेल. आणि अगदी मिक्स करेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे, पटापट हे मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की आपण लगेच काढून घेणार आहोत, फार वेळ ठेवायचं नाही. हे या पद्धतीने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुमचं जर मिश्रण फार पातळ वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला इथे 1-2 चमचे शेंगादाण्याचं कूट वगैरे वापरू शकता. हे पहा, आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण पटकन हे घट्ट गोळा काढून घेऊयात एका ताटामध्ये. हे या पद्धतीने आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
आपली मऊसूत अशी वडी बनवून तयार होते. मग फार फार वेळ गॅसवरती ठेवायचं नाही, नाहीतर मग आपल्या वड्या कडक बनतात. हे पटकन काढायचं म्हणजे आपला वडी छान होते. आणि हे पटापट आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे ताटाला. या फुलपात्राला मी तूप लावून घेतलेलं आहे. हे खूप गरम असतं, त्यामुळे आपण एक वाटी किंवा फुलपात्र घ्यायचं, तूप लावून घ्यायचं पाठीमागच्या साईडला आणि हे व्यवस्थित असं थापून घ्यायच्या वड्या. हे व्यवस्थित करून घेतलेले आहे. यावरती आपण थोडेसे तीळ टाकून घेऊयात आणि थोडंसं सुकं खोबरं देखील यावरती मी स्प्रेड करून घेणार आहे. छान दिसतात आणि टेस्ट पण छान लागते. हे पहा, आता आपले व्यवस्थित बनवून तयार झालेले आहे. आता आपण कट करून घेऊयात. हे पहा, आता आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण काढून बघूयात त्या कशा निघतात ते. अगदी सहजपणे या वड्या निघतात. हे पहा, आपली वडी अशी छान अशी बनवून तयार झालेली आहे. अगदी सहजपणे या वड्या निघतात. हे पहा, हे पहा, अशा या पद्धतीने खूप छान अशा मऊसूत अशा मी एक तोडून दाखवते. खूप अशा मऊसूत वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे पहा, आता आपली तिळगुळची मऊसूत अशी वडी बनवून तयार झालेली आहे. वडी जर आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.